नमस्कार मित्रांनो, याआधी आपण चॅप्टर क्रमांक एक बारावी इतिहासातील चॅप्टर क्रमांक एक युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास तसेच युरोपातील वसाहतवाद या दोन्ही चॅप्टरवरती मित्रांनो आपण व्हिडिओ पोस्ट केले आहेत, ते तुम्ही पाहिले नसेल तर पाहून घ्या. हे आपण इन डिटेल नोट्स काढले होते ते आपण टाकलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही जर चॅप्टर वन आणि चॅप्टर टू पाहिले नसतील तर पाहून घ्या, अतिशय इम्पॉर्टंट आहेत. सुरुवात जर करत आहात तर तुम्ही पहिल्या चॅप्टरपासून सुरुवात करा. इतिहास समजायला खूप सोपा आहे. तुम्ही हा या जर नोट्स केल्या तर मित्रांनो बारावीच्या इतिहासातील जर तुम्हाला क्वेश्चन विचारला तर तुम्हाला येणार म्हणजे येणार फिक्स आहे. एवढं मोठं मित्रांनो बुक वाचण्याची काहीही गरज नाही. जर तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही बुक वाचू शकता, पण जर तुम्हाला एवढा एम पी एस सीचा सिलेबस एवढा वास्ट झाला मित्रांनो स्पर्धा परीक्षेचा महाराष्ट्रातील की मित्रांनो एवढा संपूर्ण बुक वाचण्याचं आपल्या वाचण्यासाठी आपल्याला वेळच नाही. म्हणून मित्रांनो आपल्यासाठी एक थोडक्यात नोट्स काढलेल्या आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ते आपण आज पाहणारच आहोत. तर पहिले जे दोन व्हिडिओ आहेत ते तुम्ही जर अजूनही पाहिले नसेल तर मित्रांनो सुरुवात तिथून करा, एक चांगली सुरुवात होईल आणि चांगलं लक्षात राहण्यासाठी तुम्हाला तिथे फायदा होईल. तर मित्रांनो तिसरा चॅप्टर आहे भारत आणि युरोपीय वसाहतवाद. तर मित्रांनो छोटा चॅप्टर आहे तसेच इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. तर आपण पाहण्यासाठी सुरुवात करायची आहे. पहिले आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन कसे विचारले जातात व काय विचारले जातात हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपण मित्रांनो इन डिटेल ज्या डिस्क्रिप्शन नोट्स आहे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट काढलेल्या त्या आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो सुरुवात करूया. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा असा क्वेश्चन आहे. वास्को the gamma हा टिंबटिंब या देशाचा दर्यावर्ती होता. तर मित्रांनो पोर्तुगाल या देशाचा तो दर्यावर्दी होता. वास्को the gamma हा पोर्तुगाल देशाचा दर्यावर्दी होता. इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. इंग्लंडच्या टिंबटिंबने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला. तर मित्रांनो एलिझाबेथ राणीने मित्रांनो आपल्याला माहित आहे पहिला जे समुद्रमार्गे जो व्यापार होता तो पसरवण्याचा सुरुवात केली मित्रांनो. तर इली एलिझाबेथ राणी पहिली हिने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला होता. त्यानंतर पहा पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करायची आहे. तर मित्रांनो चुकीची जोडी तुम्ही पाहू शकता, अर्स बिशपू मुख्य धर्मगुरू ही अशी मित्रांनो त्याची ही आहे मित्रांनो, तर तुम्ही पाहून घ्या. तर मुख्य कार्यकारी दिले ते कार्यकारी नाही, फक्त मुख्य धर्मगुरू म्हणून त्यांची नेमणूक होती. तर अर्श बिशपू यांची नेमणूक जी होती ती मित्रांनो मुख्य धर्मगुरू अशी होती. त्यानंतर दुसरी पहा शान्सेलर न्यायाधीश म्हणून होती. विदोर द फेंजेस मालमत्तेवरील अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक होती. तसेच चौथी जी आहे मित्रांनो कपिंताव यांची कॅप्टन म्हणून नियुक्ती होती. तर मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट आहेत, बाकीच्या जोडी सुद्धा तुम्ही पाहून घ्या. एकूण चार क्वेश्चन इथे तयार होत आहे. तर मित्रांनो इंग्लंडचे जे मित्रांनो जे टीम होती. या टीमचं मित्रांनो हे पद आहे आणि त्यांची नावं आहेत. हे महत्त्वाचं आहे कारण इतिहासाची सुरुवात यांच्यापासून झाली मित्रांनो, तर ते गरजेचं आहे. नेक्स्ट पहा, डायग्रॅम आपल्याला दिलेला आहे मुंबईमधील बेटे. तर हा एक चॅप्टर आहे आपल्या या तिसऱ्या चॅप्टरमध्ये. तर मित्रांनो मुंबईमध्ये आधी बेटे किती होती आपल्याला माहित आहे, सात बेटे होते. सात बेटांचं मिळून मिळून बनलेलं जे शहर होते ते मित्रांनो मुंबई होतं. तर माहीम माहीमची खाडी मित्रांनो, वडाळा, त्यानंतर परळ, त्यानंतर माझगाव, त्यानंतर वरळी, शीव आणि मुंबई ही सात बेटं मुंबई मिळून मुंबई बनली होती मित्रांनो. तर बनली आहे, सध्याही आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे आहे. तर मित्रांनो त्यातला या तीन नंबर चॅप्टर मधला पहिला चॅप्टर आहे भारतीय सत्ताधीशांना कतार्ज घेणे गरजेचे होते मित्रांनो. कारताज कारताज घेणे गरजेचे होते असा पहिला चॅप्टर आहे मित्रांनो. तर मित्रांनो पहा, पोर्तुगीजांनी पश्चिम किनाऱ्यावर आपल्या वसाहती स्थापन केल्या आणि हिंदी महासागरावर वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यानंतर पहा, भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायचे असतील तर पोर्तुगीजांचे कारताज म्हणजेच परवाना घेणे गरजेचं होतं. तर मित्रांनो कारताजचा अर्थ मित्रांनो परवाना घेणं गरजेचं होतं. परवाना न घेता प्रवास केल्यास पोर्तुगीज ते जहाज जप्त करीत व बुडवत असत. जप्त किंवा जप्त करायचे किंवा बुडवत असायचे. तर मित्रांनो भारतीय राजांना जर हिंदी महासागरात जर व्यापार करायचा असेल तर त्यांचा कारताज किंवा जे परवाना असेल ते घेणं गरजेचं होतं. ते जहाज बुडवलं जायचं किंवा जप्त केलं जायचं. त्यानंतर पहा, पोर्तुगीजांचे आरमारी सामर्थ्य मोठे असल्याने आदिलशाही व कुतुबशाही या सत्तांना सुद्धा कारताज घेणे गरजेचे असे. तर मित्रांनो पोर्तुगीज आरमाराचा मुकाबला करणे कोणाही भारतीय सत्तांना शंक नसल्याने त्यांना कारताज घेणे गरजेचंच होतं मित्रांनो. त्यावेळेस मित्रांनो जे पोर्तुगीजचा आरमार होता मित्रांनो त्यांच्याकडे भरपूर युद्ध साम्राज्य सामर्थ्य होतं, त्यामुळे भारतीय सत्तांना त्यांचा मुकाबला करणं शक्यच नव्हतं. त्यामुळे ते मित्रांनो परवाने काढायचे, परवाने करून ते जहाजा थ्रू आपलं प्रोडक्ट विकण्यासाठी घेऊन जात असायचे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीयांना का अवघड झालं होतं मित्रांनो? का अवघड झालं होतं? तर मित्रांनो हे पॉईंट आहेत. अरब आरमाराचा पराभव करून पोर्तुगीजांनी भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर वसाहती स्थापन करण्यास सुरुवात केली होती. तसेच हिंद दक्षिण हिंदुस्थानातील राजांमध्ये सतत होणाऱ्या भांडणाचा फायदा घेऊन पोर्तुगीजांनी आपल्या वसाहतीच्या संरक्षणासाठी किल्ले उभारले. त्यांचे प्रबळ आरमार छापा मारून शत्रूचे आरमार व प्रदेश उद्ध्वस्त करीत असत. त्यानंतर पहा, भारतीय सत्तांकडे स्वतःचे आरमार नव्हते. त्यानंतर पहा, पोर्तुगीजांचे प्रबळ भर आरमार यांची युद्धनीती आणि भारतांच्या भारतीय राज्यांमधील संघर्ष म्हणजे मित्रांनो इंटरनल संघर्ष या कारणामुळे पोर्तुगीजांशी लढा देणं भारतीय राजांना अवघड झाले होतं. त्यानंतर पहा, भारतात पोर्तुगीज पोर्तुगीजांनी कोठे कोठे वसाहती स्थापन केल्या? तर मित्रांनो, पोर्तुगीज जेव्हा भारतात आले सर्वप्रथम वास्को the gamma, त्यांनी पहा तुम्ही पोर्तुगीजांनी भारतात पुढील ठिकाणी आपल्या वसाहती स्थापन केल्या. पोर्तुगीज हे प्रथम अरब सम अरब आरमाराचा पराभव करून भारताच्या समुद्र किनाऱ्यावर वर्चस्व निर्माण केले. आपल्या आरमारी सामर्थ्यावर त्यांनी पश्चिम किनाऱ्यावरती वसाहती स्थापन केल्या. त्यानंतर पहा दीव दमन, चौल, गोवा, साष्टी व बारदेश, वसई म्हणजे गोवा म्हणजे मित्रांनो त्या काळचा साष्टी व बारदेश हे दोन आहेत मित्रांनो. त्यानंतर वसई येथे मुंबईला लागून वसाहती स्थापन केल्या त्यांनी. त्यानंतर मित्रांनो बघा पश्चिम किनारपट्टीवर हो होनावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूड कन्नूर, कोंगलगूर, कोच्ची आणि कोलम या ठिकाणी कर्नाटकच्या प्रदेशात सुद्धा वसाहती उभारल्या. तर ते मित्रांनो समुद्रमार्गे आल्यामुळे त्यांनी समुद्रमार्गे समुद्राच्या शेजारीच त्यांनी वसाहती स्थापन केल्या. जा जास्त करून भारताच्या पूर्व पूर्व किन किनारपट्ट्यावर बघा नागपट्टिनम, मलियापूर आणि बांगलादेशमध्ये हुगळी येथे पोर्तुगीजांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या. तर मित्रांनो, डच सरकारने युनायटेड ईस्ट इंडिया कंपनीला कोणकोणते अधिकार दिले असं पहा पुढचा. तर मित्रांनो पहा, इसवी सन सोळाशे दोन मध्ये पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या युनायटेड ईस्ट इंडिया कंपनीला डच सरकारने पुढील अधिकार दिले होते. तर मित्रांनो, अधिकार काय होते? पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा अधिकार दिला होता. त्यानंतर पहा कंपनीच्या कामासाठी नोकर भरती करण्याचा अधिकार दिला होता. या नोकर भरती स्थानिक लोकांचाही भरती करण्याची परवानगी त्यांच्याकडे होती. त्यानंतर पहा डच सरकारसाठी सर्वत्र वखारी स्थापन करण्याचा अधिकार होता. त्यानंतर पहा वसाहतीच्या संरक्षणासाठी किल्ले बांधण्याचा त्यांचा अधिकार होता. त्यानंतर स्थापन केलेल्या वसाहतीत आपली नाणी पाडण्याचा अधिकार म्हणजे त्यांचं रुपया किंवा त्यांची नाणी पाडण्याचा त्यांना अधिकार होता. त्यानंतर पहा पौर्वात्य देशांशी युद्ध व तह करण्याचा अधिकार होता. या कामांना जबाबदार म्हणून कंपनीने गव्हर्नर जनरल अधिकारी नियुक्त केला होता. त्याच्या अधिकार क्षेत्रामध्ये या सर्व गोष्टी मित्रांनो यायच्या, जसं की वसाहती स्थापन करणे, त्या स्थापन केल्यानंतर त्यांचं संरक्षण म्हणून मित्रांनो तिथे सैन्य उभा करणं, देशांशी युद्ध करण्याचा व किंवा तह करण्याचा अधिकार होता. तसेच प्रादेशिक जे लोक आहेत मित्रांनो त्यांना नोकरी देण्याचा किंवा स्थानिक लो नोकर भरती करण्याचा त्यांना अधिकार होता. तर मित्रांनो चॅप्टर तीन मध्ये फक्त इतकंच आहे, छोटा चॅप्टर आहे आणि अतिशय इम्पॉर्टंट जे आहे ते मित्रांनो आपण कव्हर केलेलं आहे. जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला जर पूर्ण पुस्तक पूर्ण पुस्तक वाचायचं आहे मित्रांनो, पूर्ण पुस्तकवरती चॅप्टरवरतील जे नोट्स आहेत त्या वाचायच्या असतील तर मित्रांनो आपल्या SPARDHA PUNCH या चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती आपण हे संपूर्ण पुस्तक आपण तिथे पी डी एफ स्वरूपात टाकलेलं आहे. तुम्ही ते पाहिलं नसेल तर पाहून घ्या. तर मित्रांनो यानंतर आपण चॅप्टर फोर पाहणार आहोत, वसाहतवाद आणि मराठे हे पाहणारच आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्याला त्याचा आम्हाला फायदा होईल, जास्तीत जास्त सबस्क्रायबर आम्ही गेन करू. तर मित्रांनो